अ, आता इलेक्शनला फक्त मोजून सात दिवस राहिलेली आहेत आणि अ, अतिशय चांगला प्रचाराचा दौरा अ, सगळीकडे चालू आहे. अ, खरं ही निवडणूक अ, सर्व लोकांनी हातामध्ये घेतलेली आहे, सर्व कार्यकर्त्यांनी हातामध्ये घेतलेली आहे आणि थोरात साहेबांच्या पाठीमागे ही पूर्ण संगमनेर तालुक्याची जनता ही साहेबांच्या पाठीमागे आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की थोरात साहेब हे अ, म्हणजे एक असं व्यक्तिमत्व आहे जे लोकांना जोडत चालतं, लोकांच्या सुखादुःखामध्ये राहतं, अडीअडचणीमध्ये ते राहतात आणि आपले न- सर्व लोक त्यांच्या पाठीमागे अतिशय भक्कमपणे उभे आहेत. खूप उत्साह सर्वांमध्ये आहे, खूप आनंदित अ, सर्वजण आहे आणि अतिशय उत्साहामध्ये ही अ, सर्व प्रचाराचे अ, ज्या रॅली असतील, अ, ज्या फेरी असतील आणि सर्व सभा खूप चांगल्या होत आहेत. अ, बरेचसे प्रश्न अजून त्याच्यावरती अ, काम करायचं आहे की थोरात साहेबांच्या माध्यमातून आपण ते पुढे करतच राहणार आहोत. अ, तालुका आपला खूप मोठा आहे, म्हणजे एकशे बहात्तर गावं आहे, दोनशे पन्नास वाड्या वस्त्या आहे, शंभर किलोमीटरचा सरकम्फरन्स असा असलेला तालुका आहे. त्याच्यामुळे इथे मी जेव्हा सांगत असते की इथे डोंगर पण आहे, दरी पण आहे, नदी पण आहे, पठार भाग पण आहे आणि आपला दुष्काळी पट्टा सुद्धा आहे. तर असा वेगवेगळ्या भिन्न भिन्न प्रकारचा हा तालुका आहे. त्याला न- प्रत्येक गोष्टी अ, वरती काम करण्याचं अ, काम थोरात साहेबांनी मागच्या अ, काय चाळीस वर्षामध्ये केलेलं आहे. इथून पुढे सुद्धा अ, जे निळवंड्याचं पाणी आलेलं आहे ते पाणी प्रत्येक वाडी वस्तीपर्यंत, प्रत्येक गावापर्यंत कसं पोहोचेल ते न- त्याच्यावरती थोरात साहेबांनी ऑलरेडी काम चालू केलेलं आहे आणि पुढच्या काही काळामध्ये हे सर्व गावं जे आहे हे पाण्या न- पाण्याचं वाचून वंचित राहणार नाही अशी खात्री मला आहे. आपल्या सर्वांना मी न- थोरात साहेबांच्या वतीनं खूप साऱ्या शुभेच्छा देते. वीस तारखेला पंजालाच मतदान करायचं आहे. दोन नंबरचा क्रमांक आहे. अ, थोरात साहेबांचा न- पंजा हा न- ह्याला मतदान भरभरून आपल्या सर्वांना करायचं आहे, एवढंच आवाहन मी देते.
ओके.